नमस्कार मित्रांनो, आपण आज नागडगाव येथील रोशनपूर येथील हे रूपामाता कारखाना आहे. हा या कारखान्याची ही जी जाळी दिसते हे कारखान्याचं कंपाऊंड आहे आणि त्याच्या शेजारी हा प्लॉट आहे त्यांचा आणि त्या प्लॉटमध्ये आपण पाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत आणि असं लोकेशन आहे. आणि हे आपले शेतकरी मित्र नागडगावचे यांचा आपलं पहिला पॉईंट दिलेला आहे यांना आपण, आणि बऱ्यापैकी चांगला तो पॉईंट दोन इंची चलत आहे कंटिन्यू सध्या. हे असं लोकेशन आहे मित्रांनो आणि आपला पॉईंट हा इथं पॉईंट आपला निघलेला आहे. तरी पण बघू आपण गाडी आता कधी लागते त्यानुसार आपण पुढचे व्हिडिओ टाकू. रामकृष्ण हरी मित्रांनो, आपण आज कोणतं गाव म्हणले, रोशनपुरी रूपामाता या कारखान्यापाशी आलेलो आहोत आणि ते आपण प्लॉटमध्ये हा पॉईंट काढलेला आहे.
रोशनपुरी.
हा इथं पॉईंट आहे आणि हे आपले प्लॉट चे मालक आहेत. हा, तुमचं नाव सांगा.
सांगा ना नाव तुमचं.
राम गायकवाड.
काय?
सटवाई जाधव.
हा, सटवाजी जाधव यांचा आहे आणि ह्याच्यामध्ये आता पॉईंट दिलेला आहे. आपण एक दीड ते पावणे दोन इंची असा आपण आपल्याला असा अंदाज आहे की दीड ते पावणे दोन इंची पाणी लागण्याची शक्यता आहे इथे. तरी पण गाडी कधी लागणार?
कधी येणार गाडी?
गाडी कधी लागेल?
हां, या चार दोन दिवसात गाडी लागेल, त्यावेळेस आपण पुढचा व्हिडिओ टाकू.
चार दिवसाला.
रामकृष्ण.